स्थानिक गुन्हे शाखेने वडनेर भैरव परिसरामध्ये केलेल्या कारवाईत तब्बल त्रेचाळीस लाख रुपयांचा मद्यसाठा जप्त करत संशयितांना ताब्यात घेतलंय. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक सन दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मुंबई आग्रा महामार्गावर सोग्रस फाटा परिसरात गोवा राज्य निर्मित मद्याची विनापरवाना बेकायदेशीररित्या तस्करी करणाऱ्या ट्रकवर छापा टाकून तब्बल त्रेचाळीस लाखांचा अवैध मद्यसाठा जप्त केलाय. या प्रकरणी वडनेर भैरव पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर सह महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट अ ई प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. या गुन्ह्यामध्ये एका आरोपीलाही अटक करण्यात आली आहे. त्याच्या कब्जातील ट्रकमधून गोवा राज्यात निर्मित रॉयल ब्ल्यू व्हिस्कीचे चारशे अठ्ठेचाळीस बॉक्स किंमत त्रेचाळीस लाखांचा मद्यसाठा जप्त करण्यात आलाय. यातील आरोपी पदमसिंग बजाज हा गोवा राज्यातून मद्यसाठा ट्रकमध्ये भरून मुंबई आग्रा महामार्गाने गुजरात राज्यात घेऊन जाणार असल्याची माहितीही पोलीस तपासात समोर आली. पोलिसांनी अधिक चौकशी केली असता सदरचं मद्य हे गोवा राज्यातील महेश शेठ व बिलाल यांच्या सांगण्यावरून नाशिक येथे फिरोदिया शेठ यांच्या मार्फत त्याने आर्या ट्रान्सपोर्टकडील वाहनातून गुजरात राज्यात राजू शेठ यांच्याकडे पाठविण्यात येणार असल्याची माहितीही दिली. या प्रकरणातील परराज्यातून होत असलेल्या अवैध मद्य तस्करीचे पाळेमुळे नष्ट करण्यासाठी तसेच यातील मुख्य आरोपींना तातडीने अटक करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकांना तपासकामी गोवा व राजस्थान राज्यात रवाना करण्यात आलं. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकाने गोवा राज्यात जुना गोवा परिसरातील गोवा कर्नाटक महामार्गावर सतत तीन दिवस पाळत ठेवून यातील मद्याचा पुरवठा करणारे गुन्हेगारांना महामार्गावर सिनेस्टाईल पाठलाग करून शिताफीने ताब्यात घेतलाय. यामध्ये महेश कुमार भुरालाल पन्ना, राजश्री टॉवर सॅटेलाइट अहमदाबाद गुजरात, बिलाल उर्फ अदनान सैफुद्दीन मंसुरी, मूळ राहणार जमजम सोसायटी ओलपाड सुरत गुजरात, तसेच मद्य पुरवठादार महेश कुमार तन्ना हे गोवा राज्य निर्मित व मर्यादित असलेला मद्यसाठा हा नाशिक येथील आशिष शेठ फिरोदिया यांच्या मार्फत महाराष्ट्र व गुजरात राज्यात तस्करी करीत असल्याचंही पोलीस तपासात समोर आलंय. यातील आरोपी आशिष फिरोदिया याला नाशिक शहरातील गंगापूर रोड परिसरातून स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतलंय. आशिष फिरोदिया हा त्याच्या अवैध मद्य तस्करीमधील परराज्यातील साथीदारांसह नेटवर्क चालवून नाशिक जिल्ह्यासह गुजरात राज्यात मद्याची तस्करी करत होता. जिल्ह्यातील परराज्यातून येणारं अवैध मद्याचं नेटवर्क समूळ उच्चाटन करण्यासाठी ग्रामीण पोलिसांची पथके सत्वर कारवाई करत असून महेश तन्ना याचा नाशिक शहरातील हस्तक आशिष फिरोदिया याच्या अटकेमुळे मद्य तस्करीची राज्यातील पाळेमुळे खोदण्यात आता स्थानिक पोलिसांना मदत होणार आहे.
वडनेर भैरव पोलीस ठाणेकडील वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्यांची चौदा दिवस पोलीस कोठडी सुनावली. सदर गुन्ह्याच्या तपासात आरोपितांनी दिलेल्या कबुलीवरून रॉयल ब्ल्यू व्हिस्कीचे आणखी दोनशे चाळीस बॉक्स किंमत तेवीस लाख चार हजार रुपयांचा अवैध मद्यसाठा हस्तगत करण्यात आलाय. गुन्ह्याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे करीत आहे. या गुन्ह्यातील उर्वरित आरोपींचा पोलीस पथक कसोशीने शोध घेत असून मद्य तस्करीचं मोठं रॅकेट उघडकीस येण्याची शक्यताही वर्तवली जाते. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक विजय शेखर पाटील, नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, येवला तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, नाना शिरोळे, नवनाथ सानप, संदीप नागपुरे, मेघराज जाधव, हेमंत गरुड, विश्वनाथ काप टेक विश्वनाथ काकड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, विशाल आव्हाड, मनोज सानप, कुणाल मोरे, प्रवीण गांगुर्डे, तानाजी सुरडे यांच्या पथकाने संयुक्तिकरित्या ही महत्त्वपूर्ण कामगिरी पार पाडली. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह पंकज बच्छाव, नाशिक ग्रामीण.